नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची पत्रकार परिषद अर्धवट पत्रकारांमध्ये नाराजी. डहाणू शहरातील शासकीय विश्रामगृहमध्ये सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री भारत सरकार माननीय नामदार रामदास आठवले यांचे अध्यक्ष खाली सप्टेंबर सतरा रोजी मंगळवार दुपारी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेत आठवले यांनी दावा केला की यावेळी एकशे पन्नास ते एकशे साठ जागा निवडून आणू. तसेच राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन अपमानजनक वक्तव्य म्हणून आपल्या देशाचा अपमान केला असल्याने त्यांच्या पासपोर्ट रद्द करण्याची भूमिका घेणार. त्यांचा खरा चेहरा आता समोर आल्याने काँग्रेस पार्टीला फटका बसणार असल्याचेही सांगितले. त्यानंतर पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर काही प्रश्नांची उत्तरे दिली व मध्येच पत्रकार परिषद थांबवून समाप्त केली. पत्रकारांचे अनेक प्रश्न तसेच राहिले. पत्रकार नाराज होऊन बाहेर निघून गेले व काहींना प्रश्न विचारला न मिळाल्यामुळे आपसातच त्यांची बाचाबाची झाली. यावेळी रामदास आठवले सह डॉक्टर हेमंत सवरा खासदार पालघर, भरत राजपूत पालघर बीजेपी जिल्हाध्यक्ष, जगदीश राजपूत माजी नगरसेवक, गोविंद बोडके पालघर जिल्हाधिकारी, भानुदास पालवे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद व पत्रकार बंधू उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.
सर, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळाच्या नियुक्त्या देण्यात आल्या राज्यामध्ये. मग आरपीआयच्या काय मागण्या आहेत?
आरपीआयची मागणी आहे की आता ज्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत त्यामध्ये दहा बारा जागा आरपीआयला द्याव्या अशी आमची मागणी आहे. आमची मागणी होती की राज्य मंत्रिमंडळामध्ये आरपीआयला एक तरी मंत्रिपद मिळावं, पण माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला अडीच वर्षापूर्वी सांगितलं की आता विस्तार होणार आहे आणि पहिल्यांदा आम्हाला छोटं मंत्रिमंडळ बनवायचं आहे आणि दोन तीन महिन्यामध्ये विस्तार होईल. आता तीन वर्ष होत आली तर काही विस्तार झाला नाही आणि विस्तार झाला तो अजितदादा पवारांचा झाला, त्यामुळे आमचा विस्तार घडला, त्यामुळे आमचा काही मंत्रिपद मंजूर होऊ शकला नाही. तर आता आमची मागणी अशी आहे की आर पी आयला दहा बारा जागा द्याव्यात. त्यानंतर महामंडळ जे आता अनाऊन्स होत आहे त्यामध्ये दोन तरी महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला मिळावी. जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ज्या कमिटी आहेत, यू पी डी सी आहे, बाकीच्या कमिटी आहेत, त्याच्यावरही आर पी आयच्या कार्यकर्त्यांना घ्यावं, सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना घ्यावं. आणि या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आर पी I Bhajap आणि आर पी आयच्या कार्यकर्त्यांना घेतलेलं नाही आहे. तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना बोलून, अजितदादा पवार यांना बोलून, देवेंद्रजींना बोलून या ठिकाणी बी जे पी आणि आर पी आयच्या कार्यकर्त्यांचा समावेश कसा डी पी टी सीमध्ये होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि तशा पद्धतीनं आर पी आयला पुढे ज्या वेळेला सरकार आपलं नक्की येणार आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने किती प्रयत्न केला तरी या वेळेला संविधानाचा मुद्दा चालणार नाही. आणि राहुल गांधी यांनी स्टेटमेंट केल्यामुळं काँग्रेसचं फार मोठं नुकसान होणार आहे. मीडिया संविधान हे काढतील, असं संविधान बदलतील आणि आली या प्रचारावर काँग्रेसला त्याचा फार मोठा फटका निवडणुकीत बसणार आहे. त्यामुळं आम्हाला चांगलं यश मिळेल आणि आम्हाला क्लिअर एकशे साठ एकशे सत्तर जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, संजय गायकवाड यांच्या राहुल गांधीच्या जीभ छाटणीच्या जीभ छाटणीच्या प्रतिक्रियेवर आपली हे काय आहे, प्रतिक्रिया काय आहे?
काय काय
संजय गायकवाड राहुल गांधीची जीभ छाटण्याचे जशा प्रकारे जे आहे त्यांनी विधान केलं, त्याबाबत आपली प्रतिक्रिया काय आहे?
काय काय
ते शिंदे गटाचे शिंदे गटाचे हा संजय गायकवाड त्यांनी बोललं होतं.
काय त्यांना माहिती आहे का ते? अरे
हा नाही, संजय गायकवाड जे आहेत ते जबाबदार असणारे नेते आहेत, ते विधायक आहेत, लोकनेते आहेत आणि त्यांनी लोकशाहीमध्ये अशा पद्धतीची हिंसक भाषा करणं योग्य नाही.
साहेब, वक्फ बिलामुळे
राहुल गांधींचा निषेध करणं हे ठीक आहे, परंतु अशा पद्धतीनं जीभ छाटू आणि त्याला अकरा लाख रुपये आपण देऊ अशा पद्धतीची एक चुकीची भूमिका त्यांनी घेऊ नये. त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही. अशा पद्धतीने आमचा यांना
साहेब, वक्फ जर थांब, एक मिनिट थांब.
सर सर शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न असा आहे की
वक्फ बिलामुळे मुस्लिमामध्ये नाराजी आहे.
हा
हा वक्फ बिल जो आहे त्याच्याबद्दल काय आपण सांगाल? हे जनतेच्या हिताचे आहे काय?
हा वक्फ बोर्ड वक्फ बोर्डबद्दल मुस्लिमांच्या मध्ये नाराजी असू नये, कारण वक्फ बोर्डाचं जे बिल आलेलं आहे ते बिल आम मुसलमानांना कसा न्याय मिळेल यासाठी ते आलेलं आहे. वक्फ बोर्ड जे आहे ते काही लोकांच्या कब्जामध्ये आहे, त्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा अजिबात होत नाही आहे. ती मोठी प्रॉपर्टी ती अशीच पडून अनेक ठिकाणी आहे. त्यामुळं हे बिल जे आहे ते बिल आम मुस्लिमांना त्याचा फायदा कसा होऊ शकेल यासाठी ते बिल आहे. आता अपोजिशनवाले त्याचा प्रचार करतायत. माझं मुस्लिम समाजाला एवढं निवेदन आहे की मी मुस्लिमांची बाजू घेणारा मी कार्यकर्ता सुरुवातीपासून आहे आणि मुस्लिमांवर ज्या वेळेला या यांचे काय आपलं अजान बंद करा, त्यांचे भोंगे काढा असं ज्या वेळेला काही लोकांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेला मी त्या ठिकाणी पूर्ण स्टेटमेंट केलेलं होतं आणि माझी भूमिका होती. त्यामुळं तिथं त्यांच्या मुस्लिमांचा जो अजान आहे तो दोन तीन मिनिटाचा असतो. आपला गणेश उत्सव होतो, दिवाळी होते, दसरा होतो, नवरात्र उत्सव होतो, भीम जयंती होते, शिवजयंती होते, महात्मा फुले जयंती होते. त्यावेळेला लाऊडस्पीकर आपला अनेक वेळेला चालू असतं. त्यामुळे दोन तीन मिनिटांसाठी मला वाटतं की हे पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये हिंदू समाज मुस्लिमांच्या ट्रेडिशन ॲक्सेप्ट करत होता आणि हिंदू समाज आणि मुस्लिम समाज आता अनेक ठिकाणी गणेश उत्सवाला मुस्लिम समाज लोक जातात. करणं आमचं कर्तव्य आहे. जिल्हाधिकारी आमचे आहे ते सगळा त्याचा अभ्यास करतील आणि जे जे त्या ठिकाणी काय म्हणतात अफेक्टेड आहे, ज्यांची जमीन गेलेली आहे, ज्यांचं अजून काय त्यामध्ये गेलेलं आहे त्यांच्या जागेमध्ये, त्या सगळ्यांना भरीव अशा पद्धतीचं कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, त्यांच्या मुलांना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वांनी त्या वाढवण धरणाला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. त्यांचा विरोध ज्यांच्या भावना आम्ही समजू शकतो. आम्ही आंदोलनं केलेली आहे, मागणीसाठी आंदोलन करण्याचा आपल्याला अधिकार आहे. डेव्हलपमेंटसाठी काय गोष्टी ज्या असतात त्या प्लस मायनस होतात. त्यामुळं जर आपल्याला काय कामं करायची असतील तर आता डॅम जे आहे त्या डॅममध्ये अनेक लोकांच्या जमिनी गेल्या, त्यामुळं लाखो लोकांना त्याचा फायदा झालेला आहे, पण त्यांचं पुनर्वसन जे आहे ते थोडं होत नाही आहे. त्यामुळं सरकारला माझी विनंती आहे की ज्या वेळेला प्रोजेक्ट आपण बनवतो त्यावेळेला कॉम्पेन्सेशन देण्याची रक्कमसुद्धा त्यामध्ये ॲड असली पाहिजे. अनेक वेळेला असं होतं की लवकर प्रोजेक्ट पूर्ण होत नाही आहे. दहा हजार करोडचा प्रोजेक्ट असेल आणि तो तीन चार वर्षामध्ये पूर्ण करायचा असेल तर तो तीन चार वर्षामध्ये पूर्ण झाला पाहिजे. पण अनेक वेळेला तो दहा वर्षे वीस वर्षे त्याला लागतात आणि दहा हजाराचा जो प्रोजेक्ट आहे तो वीस पंचवीस हजारापर्यंत पोचतो आणि त्यामुळं अनेक कामं अशी रेंगाळतात. त्यामुळं सरकारच्या वतीनंही कुठलाही प्रोजेक्ट हातामध्ये घेतला की जेवढ्या त्याला मंजुरी आहे तेवढ्यामध्येच तो कसा त्या पिरियडमध्ये पूर्ण होईल अशाही पद्धतीची एक सिस्टीम जी आहे ती आपण तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या अशा पद्धतीनं वाढवण धरणासाठी पुन्हा एकदा त्या ठिकाणी भेट देणार आहे. जे विस्थापित लोक आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे आणि त्यांना न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.